जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरच्या आठवडे बाजारात लोणच्याच्या कैऱ्यांचा बाजार भरला. मृग नक्षत्रात पावसाच्या सरी कोसळताच लोणचं तयार करण्यास गृहिणींची लगबग सुरू होते. संगमनेर शहरातील शनिवारच्या आठवडे बाजारात दिल्ली नाका परिसरात कैरी बाजार भरतो. आज शनिवारी दिनांक बावीस जून रोजी आठवडे बाजारात विविध जातीच्या कैऱ्या दाखल झालेल्या होत्या. कैरी तीस ते चाळीस रुपये किलो दराने विकली जात होती. बाजारात बाराही महिने लोणचं उपलब्ध असते, मात्र घरगुती लोणच्याची चवच न्यारी असते. त्या पार्श्वभूमीवर महिला वर्गाची लोणचं तयार करण्यासाठी लगबग सुरू झालेली आहे. त्यामुळे या आठवडे बाजारात कैरी घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. विविध भागातून व्यापारी कैरी विक्रीसाठी बाजारात आले होते. बाजारातून कैरी घेतल्यानंतर ती घरी न फोडता व्यापारी जागेवरच कैरी फोडून देत होते. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
शरद सोपान हेकरे, कोराळा. कैऱ्या या हरिश्चंद्रगड, रुमडी, वैतरणा, घोटी, इगतपुरी या भागातून कैऱ्या येतात त्या.
तुम्ही गेल्या किती दिवसापासून बसता तिथं?
आम्ही इकडे वीस वर्षापासून बसतो आणि आता सध्या आम्ही ब- चौदा हप्ता आहे आमच्यावाला. कैऱ्याला आता सध्या तीस रुपये, चाळीस रुपये किलो भाव आहे. शेकडा दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये माल पाहून शेकड्याला भाव. तोडून भाव वेगळा, दहा रुपये किलो तोडायचा भाव वेगळा, दहा रुपये किलो, वीस रुपये किलो भाव आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.